वाडा शहरातील विविध कामांची जिल्हाधिकाऱ्यांकडून पाहणी करण्यात आली आहे. पालघर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी वाडा नगरपंचायत हद्दीत विविध कामांची पाहणी केली आहे. वाडा नगरपंचायततर्फे उभारण्यात आलेल्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प याची पाहणी करून प्रस्तावित कामाची माहिती घेतली. तसेच अमृत 2.0 मधून प्रस्तावित केलेल्या पाणीपुरवठा योजनासंबंधी माहिती घेतली. त्यासाठी लागणारे पाणी व बंधाऱ्याची उंची वाढवणे, गॅस संदायिनी, स्मशानभूमी दुरुस्ती इत्यादीबाबत सविस्तर चर्चा केली व सिद्धेश्वरी बंधाऱ्याच्या बाजूला सुशोभीकरण करण्याच्या सूचनाही दिल्या. वाडा नगरपंचायत हद्दीत विविध ठिकाणी प्रस्तावित केलेल्या विकास कामाची पाहणी केली व नागरिकांशी संवाद साधला. यावेळी वाडा तहसीलदार भाऊसाहेब अंधारे, वाडा नगरपंचायत मुख्याधिकारी मनोज पष्टे तसेच पाणीपुरवठा व स्वच्छता अभियंता उपस्थित होते.